भाजपचे आमदार नितेश राणे हे सातत्याने मुस्लिम समाजविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करून जातीय तेढ निर्माण करत आहेत. त्यांच्या बेताल वक्तव्यामुळे महाराष्ट्रात अशांतता पसरत असून त्यांच्यावर सरकारने कठोर कारवाई करावी, त्यांना आमदार पदावरून बडतर्फ करण्यात यावे, यासह अन्य मागण्यांसाठी आज दलित महासंघाच्या वतीने सांगलीतील स्टेशन चौक येथे अनोखे आंदोलन करण्यात आले. हातात जिवंत कोंबड्या घेऊन आमदार राणे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येत होती. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करून पुतळा दहन करताना पुतळा काढून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये जोरदार झटापट झाली. नितेश राणेवर अर्वाच्य वक्तव्य व दंगल घडवण्याचे प्रयत्न केले म्हणून गुन्हे दाखल करावेत, त्यांना आमदार पदातून बडतर्फ करण्यात यावे, राणे यांच्या वक्तव्यावर प्रसिद्धी व सभावर तात्काळ बंदी घालण्यात यावी अशी मागणी यावेळी आंदोलनाद्वारे करण्यात आली. आंदोलक आणि पोलिसांच्या झटापटीत कोंबड्यांचे मात्र चांगलेच हाल झाले. आंदोलनात राज्याध्यक्ष टिपू पटवेगार, अल्पसंख्याक राज्याध्यक्ष सनाउल्ला बावचकर, राज्य संपर्क प्रमुख वनिता कांबळे, महाराष्ट्र निरीक्षक विजय घाडगे, तात्यासाहेब देवकुळे, राजू सनदी, प्रशांत केदार, बंडा मोरे, महेश देवकुळे, सचिन मोरे, महावीर चंदनशिवे, सागर कांबळे, अनिल गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
अरे मागण्या आमच्या हक्काच्या. भारताला स्वातंत्र्य मिळून आज 70 ते 75 वर्ष पूर्ण झाले, पण म्हणावं तसं स्वातंत्र्य अजूनसुद्धा बहुजन समाजाला मिळत नाही. राजकीय लोक जातीय तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवण्याचं काम या ठिकाणाला करत आहेत. या ठिकाणाला आज या भारतात सर्वधर्मीय संविधानाप्रमाणे गुणागोविंदाने या ठिकाणाला राहत आहेत, पण या ठिकाणाला हिंदू मुस्लिम दंगल घडावी या पद्धतीनं हे जे जातीय सुपारी मॅन आहेत नितेश राणे, हे विनाकारण गेल्या काळातल्या काही गोष्टी काढून किंवा मुस्लिम धर्मावर नको नको ते बोलणं त्यांचं चालू आहे. आणि त्यांना मला सांगायचं आहे की साहेब, तुम्ही परवा असं बोलला होता की जिथं जिथं मशिदी आहेत तिथं मशिदीत मुस्लिम समाजाला घुसून मारीन, पण साहेब माझं एवढंच सांगणं आहे की दलित महासंघाचे कार्यकर्ते प्रत्येक महाराष्ट्रातील मशिदीजवळ असणार आहेत आणि दलितांचा इतिहास तर तुम्हाला या अगोदर माहिती आहे, पण तुम्ही असा प्रकार करायचा असेल तर पहिला दलित महासंघाची भिडावं लागेल तुम्हाला. आणि मी एवढंच सांगेन की राणे साहेब, तुम्ही ज्या गावात आहे तिथं सुरक्षित आहे, तिथं चांगलं राहा. तुम्हाला महाराष्ट्रात नव्हे, महाराष्ट्राच्या बाहेर किंवा महाराष्ट्रातून कुठल्या गावात जायचं ही सुद्धा बंद करेन, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो. तसेच.